दाब दाब ताकदीन दाब. जास्त नको ताकदीन, मेला मरल का. कल्प्या तू इकडे एका इकडे दाबा. नाही त्याच्या पाठी दाब एका. पाठी दाब. हा तिथं दाब. हा दाब तिथं. हा दाबा तिथं. सोडू नको, सोडू नको हा. अरे रांडेचा सोडू नको म्हणतो तर सोडताय.
अरे रांडेचा खुळवर.
नाही थांब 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 थांब, तो ह्या करताय रे.
अटकलाय ना? जावंच फक्त, जाणार नाही. पाठचा भाग मोठा आहे. थांब त्याला सोडूया. तर मित्रांनो, आमच्या इथे आता साप अटकलाय. हा बघा जाळ्यामध्ये. जे आमचं क्रिकेटचं ग्राउंड आहे ना.
जर असं दावण आला नाही, असं दावण नको नको. अरे ये याला घाबरू नका, मरल नाही त्याचा. मी कापतो लगेच. जरा टाकतीन दाबून ठेव, जास्त नको. त्याच्या ना एक काठी, अजून एक काठी घे,
अरे रांडेचा सुटला.
अजून एक काठी घेणार आहे.
ते का पाटी घेऊया, वडूया की पाटी.
नाही घे, आवळून घे. मी इकडनं कापतोय.
सुटला बिटला ना आई जवळ.
आवळून घे. अरे मारू नको, आवळून घे लगेच.
मोबाईल ठेवतोय.
कल्प्या घे, आवळून घे.
काय रांड्याचा तर बघता बघ कसा भीती वाटता.
अरे नाही ता नाही येणार आता, अडकलाय रे पूर्ण. जर दाबून ताकदीन घे, ताकदीन घे. दाब दाब ताकदीन दाब. जास्त नको ताकदीन, मेला मरल का. कल्प्या तू इकडे एका इकडे दाबा. नाही त्याच्या पाठी दाब एका. पाठी दाब. हा तिथं दाब. हा दाब तिथं. हा दाबा तिथं. सोडू नको, सोडू नको हा. अरे रांडेचा सोडू नको म्हणतो तर सोडताय.
अरे रांडेचा खुळवर सोडता कशा?
आई जवळ.
नाही सोडता कशा मेला सरबरी.
अरे येता बघ मेले.
अरे रांड्या खुळवर रांड. अरे काय आता पाठा बाबू दे ना, तू धरला तर.
पाठचा वळवळ
हळूहळू दे. तू कशा करत?
हा
तू का ह्यो कशा वराटता?
अरे सुटला बिटला.
तू पळता कशा? नाही चावत नाही अजून मेल्या.
तू नाही रांड, मग हातान धर, हातान धर रावडे, हातान धर.
जर घे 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 लगेच. मी पाठी शेपटी हातान धरतोय, मी पाठी शेपटी हातान धरतोय. तुम्ही फक्त ह्या करा.
त्याचं डोळं बघ लावड्या.
हे कल्पा सोडू नको हा.
कल्पे सोडू नको रे बाबा, मस्करी नको, मस्करी नको करू.
अजिबात
रांडेचं वराडता किती जोरात.
नाही घे, नाही घे तर ताप एवढं मान नको, मान नको, डोका नको, डोका नको, डोका नको.
मान नको, मान नको.
पाठी पाठी आवड त्याच्या.
हा.
हा नाही तर दोघांनी आवड, दोघांनी आवडणार आहे. तर आता मला हैराण झाला. दोघांनी आवडा, आवडा दोघांनी, आवडा दोघांनी.
आवड.
मी पाटणा पकडतोय. जरा जरा आवडा जरा. सोडू नका फक्त. हा काय सोडू नको,
अरे बा नाही
नको सोडू.
अरे रांडे बोचो मारल.
अरे ना, पाठी फिरणार नाही हवाय तसं आता.
सोडू नको, हा. सोडू नको राड.
अरे नाही सुटणार हव्या पाठी नाही पण. हा.
सोडू नको हा.
नाही सोडत.
नाही.
आई हवा रे
मी बघ.
<laughs> नको.
नाही सोडू नको.
हा हाय दिसून कापा.
रांडेच्या गप. ते का माहिती कळला ते का आम्ही सोडू की लावा गप रा.
ह्या तर चेतन काय ह्या असा धर ना तिकडं, तिकडे असं धर, तिकडे असं धर.
हा हा राहू दे.
हे इकडनं कापतो. थांब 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 थांब.
तू रांड बघ यो रांडेचं.
अरे रांडे
थांब थांब, अरे आहे सगळं नाही नाही करणार.
नाही रे, नाही नाही आडा. जरा जरा सेल करते, जरा सेल करते, जरा मला म्हणते, जरा सेल करते. अरे सेल करते जरा धर. अरे धर ना रे मेरे, धर मेरा मरल नाही तर.
अरे यो रांडूच.
मरल.
आई
सोडला मी ना.
मानेवर धरा रे.
अरे मानेवर धर ना.
बघ, आई थोडा चावता बघ.
अरे नाही चावणार तर मानेवर धर दाबून. अरे नाही एवढा येतं माझ्या हातात आहे मेला सरबरी साल. धर. अरे दाबून धर त्याची मान, मान दाबून धर.
आणि आता काय बोलतो
धर मान दाबून. पिसाळा आहे आता. मान दाबून धर, कंटाळा आहे मेला आता किती वेळ. धर दाबून.
ये नाही तर धरे ना.
मान जोरात नको.
मरून दे आई.
थांब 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 थांब, जर आवळून धर, जोरात जोरातच धर. अरे पळतं कशा तुम्हाला सरबरीत?
दोन्ही
माझ्या हातात आहे, सोडू नको तू, सोडू नको.
अडकलेला.
सोडलं तर पाठी फिरत. अरे दाबून ठेव तू जरा.
हा, नाही सोडत.
अरे नाही तर या हो.
पाठी लक्ष ठेवा आधी खरं.
अरे नाही, ए आवे नाही करणार आता, पाठी अटकलाय आता.
सोडू नको ना फक्त. अजिबात सोडू नको, माझ्या हातात आहे.
तू हातात न सोडू नको आईचा.
नाही.
नाही, तुम्ही सोडू नका फक्त.
अजिबात सोडू नको हा. अजिबात दाबून धर, वाटलं जोरात वळवळ तर दाबून धर. थांब जरासाच आहे आई सोबत. दाबून धर.
तू हडत आई.
तू नको ये, अजिबात नको आहे, सोडू नको, चावल आई जवळ.
जा रे जा, सुट्टा. त्याची चमडी कापश्या पुढं वाकडा येता.
नाही जरासाच आहे, जरासाच आहे. नाही तू खाली बसून दाबून ठेव रे मेल्या.
कल्पे तू सोडू नको.
अजिबात सोडू नको.
आडलाच आहे ना या.
ते उठ चिटून चिटून उठ, पाटणं उठ.
तू पळ.
पळू नको, माझ्या आतमध्ये शिरला. थांब.
गेला आतमध्ये. चिथन हाय जवळ उठा, मी पळणार होतो. तिथे फोन बिन टाक.
पळणार कशा नाही तू बस.
ए वरचा काप ना अव्या, वरचा काप डायरेक्ट.
आतमध्ये गेलाय.
अरे पण तो तसाच राहणार ना मग बाकीचा, मग तो असा अडकल्यासारखा होणार का?
आतमध्ये गेलाय रे.
अव्या तर अटकला तरी चालेल, तर सुटल नंतर, तर सोड, आपण सोडल ना स्ट्रेचेबल असं.
रक्त आलाय मेल्या. रक्त आलाय त्याच्या काय.
तू पाठी लक्ष ठेव, खंय जावचं ना तर अरे पुढे ह्या.
अरे वड जरा त्यास वड.
अव्या वरचा तोड, मी तुका सांगतोय, तर आपण सोडल नंतर.
जरा.
जरा थांब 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 अजून.
वरचा तोड ना.
ह्या साईडने काप, ह्या साईडने काप आता.
सोडू नको, अजिबात सोडू नको.
नाही.
हे बघ अटकला तर रक्त पण जरा जरा आला.
ए पुढे चमडी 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 चमडी.
नाही तर बाजूक लागू लागतात.
चुका.
थांब थांब, अजिबात नको.
वरचा हा बघ, थांब एक मिनिट. हे हा बघ वरचा इथं तोड ना फासो.
इथं?
हा हा तोड तोड, हा तोड तोड.
मारूसाठी या नाही करत आहो.
तू पाठी ओढू नको, एवढं दाब दाब.
दाबून धरा आता, असा त्याच्या.
तिथून बाजू.
होता आता इथनं.
मी पळणार आहे जवळ आधीच सांगतो.
थांब, मी सांगितल्याशिवाय सोडू नको. थांबा, मी सांगितल्याशिवाय सोडू नको.
तू शेपटी पण सोडू नको आधी.
हा. मी सांगितलं सोडू.
खाली एक फासो हाय.
खाली एक फासो आहे.
थांब ना रे, मी सांगितलं अजिबात सोडू नको, अजिबात.
फासो हाय ए, अजून फासो हाय, मेन फासो हाय. तो बघ, तो बघ, तो नाही.
त्याच्या पुढचं एक.
तुझ्या पुढे एक आहे, हाय तो बघ मेन फासो.
थांबा ना रे, मी सांगत, थांब ना रे, थांब थांब आधी थांब, मी सोडते आधी. नाही, थांब आधी, मी सांगत.
थांब आधी, पाठी दाखव. पाठी पाठी.
अरे थांब,
थांब आधी, थांब.
एक, दोन.
<laughs> त्यावर तिकडे बोंबाड्यातच गेला.
गेला.
गेला ना. फायनली आमची टीम सक्सेस झालेली आहे. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.